मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सर्व स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आज एक गुरुवार आणि दर गुरुवारी परभणी येथे बाजार भरतो. तर आज परभणीच्या बाजारात लाल कंधारची दावण आलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर लाल कंधारची दावण या दादाची आहे, यांच्याकडून आज दावण जाऊन घेऊ. दादा, तुमचं नाव सांगा ना.
सय्यद वसीम.
बघू शकता, जय्यद वसीम या दादाची दावण आलेली आहे. तर दादा, या जोडीची काय किंमत सांगायला?
या जोडीची 1.45.
1,45,000 बघू किंमत सांगायला. बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची जोडी आहे, एकदम मोठ्या मापाची जोडी आहे. कामाला सगळ्या कामाला लावून देऊ, गॅरंटी.
हा, लावून देऊ. सगळी गॅरंटी.
आणि दातामध्ये आलेले आहेत का?
हे सहा दात आहे, ते आले.
बरं बरं. आणि या जोडीची?
ते चार चार दात आहे, त्याची 1.65.
बघू शकता, चार चार दात आहेत दोघे, दोन्ही नवीन केलेले. 1,65,000 सांगायले.
सर.
1,65,000 सांगायले किंमत. या जोडीची किती सांगायले?
त्याची 1.65. दोन दोन दात आहेत.
1,65,000. त्यांनी पण दोन दोन दातच केलेले आहेत. आणि इकडे या जोडीची?
याची 1.45.
1,45,000.
हे चार चार दात.
हे चार चार दात. आणि ही जोडी इकडची?
ते दोन दोन दात, त्याची 1.45.
ते दोन दोन दात केलेले आहेत. 1,45,000 सांगायले. तर बघू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्या आहेत. बघू शकता तुम्ही लाल कंधारमध्ये. आणि कामाची पूर्ण गॅरंटी आहे. कामाची गॅरंटी तुम्ही बघू शकता. बैल जोड एकदम तयार बैल जोड आहे. मित्रांनो, दर गुरुवारी बाजार भरतो परभणी इथं खंडोबा कॉर्नरला बाजार भरतो. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असतात, पशुप्रेमी चॅनलवर जर आपल्या नवीन असतात तुम्ही, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ लाईक करत जा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बाजाराचे व्हिडिओ गाईचे, म्हशीचे आणि बैलाचे बघायला मिळतात तुम्हाला.
याची 1.65. दोन दोन दात आहेत.